हॅशटॅग नेता बोले या Zee 24 तासच्या कार्यक्रमामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याबरोबर आहे जे maharashtra च्या राजकारणातलं एक ठळक असं नाव आहे, राणा जगजीत सिंह पाटील. ते भाजपाच्या वतीने तुळजापूरमधून निवडणूक लढत आहे. दादा, हा प्रचाराचा तसा शेवटचा टप्पा आहे, प्रचार कसा चाललाय आणि कुठल्या मुद्द्यावर चाललाय?
प्रचार व्यवस्थित चालला आहे एकदम. आपण म्हटलं तसं अंतिम टप्पा आहे आणि आम्ही ठरवलं होतं सुरुवातीपासूनच की विकासावरती बोलायचं. 2.5 वर्ष महायुती सरकारचे जे आहेत त्याच्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातले जे प्रमुख विषय होते, मोठे प्रकल्प होते जे रखडले होते, ठाकरे सरकारच्या काळामध्ये रुपयाही दिला नव्हता, असा एक एक प्रकल्प आता मार्गी लागलाय, निधी उपलब्ध झालाय आणि कामं सुरू झाली आहेत. कृष्णा मराठवाड्याचा प्रकल्पाचं काम आता सुरू झालंय आणि 2-1 महिन्यामध्ये पाणी प्रत्यक्षात तुळजापूरला पोहोचणार आहे.
भाजप सरकारमुळेच मराठवाड्याच्या हक्काचं पाणी यायला उशीर झाला असा तुमच्यावर सातत्यानं आरोप केला जातो विरोधात.
साधी गोष्ट आहे की 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यांना साधी सुप्रमा देता आला नाही, म्हणजे प्रशासकीय मान्यता प्रकल्पाला देता आली नाही. आणि जर ते मोठ्या गप्पा मारत असतील तर काय सांगायचं. रेल्वेच्या बाबतीमध्ये 2019 मध्ये भूमिपूजन झालं, केंद्राने काही निधी दिला, परंतु असं ठरलं होतं की राज्याने मॅचिंग शेअर द्यायचा, 50% केंद्राचे 50 राज्याचे, परंतु ठाकरे सरकारने शेवटपर्यंत 2.5 वर्षात 1 रुपया दिला नाही, त्यामुळे तो प्रकल्प रखडला होता. आपलं सरकार आलं, तातडीने 450 कोटी मंजूर झाले आणि आता रेल्वेचं काम जे आहे सोलापूर तुळजापूर धाराशिवचं अतिशय युद्ध पातळीवरती चालू आहे. त्यामुळे यांचे जे विरोधक आहेत त्यांचं बोलणं जे आहे ते इतकं खोटारडेपणाचं आहे. आपण जर जाऊन वरुड्याला बघितलं तर प्रत्यक्षात काम दिसेल.
लोकसभेमध्ये आपण पाहिलं तर इथं जरांगे फॅक्टर किंवा मराठा आरक्षणाचा विषय चांगला परिणामकारक जाणवला, तो निकालामधून सुद्धा आपल्याला दिसला. विधानसभेला जरांगे फॅक्टर किंवा मराठा आरक्षणाचा विषय तुम्ही कसा हाताळताय?
मराठा आरक्षणाचा मुद्दा संवेदनशील आहे, महत्वाचा आहे आणि सर्वांचं मत आहे की आरक्षण राहायलाच हवं. टिकणारं आरक्षण देण्याचा प्रामाणिक प्रयत्न शिंदे सरकारने केलेला आहे आणि ते आरक्षण आता टिकलेलं आहे, ते कायम आपल्याला ठेवायचं आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या बाबतीत आम्ही अतिशय गंभीर आहोत आणि ठामपणे आम्ही पाठीशी आहोत.
तुम्हाला विजयाची खात्री आहे? तुम्ही आता जे विषय सांगितले, जे तुम्ही मतदारांना सांगताय तुमच्या प्रचाराच्या मध्ये, त्या मुद्द्यावर तुम्ही निवडून येणार?
या सरकारने ज्या लोकांच्या आकांक्षा आहे, आई तुळजाभवानीचं मंदिर इतके वर्ष रखडलेला मुद्दा होता, 2000 कोटीचा प्रकल्प अहवाल आता HPC कडे आहे. गेल्या वर्षी कॅबिनेटने, मंत्रिमंडळाने छत्रपती संभाजीनगरला झालेल्या बैठकीत 1300 कोटीच्या प्रकल्पाला तत्वतः मान्यताही दिली होती. 60 कोटीची कामं आई तुळजाभवानीच्या मंदिरात चालू आहेत. आपण आता पुढच्या टप्प्यामध्ये 108 फीटचा पुतळा करायचं ठरवलंय. आई तुळजाभवानी भवानी तलवार छत्रपती शिवाजी महाराजांना देते. 100 कोटीचा प्रकल्प आहे, देशातला सगळ्यात मोठा शिवसृष्टीचा प्रकल्प आपण तुळजापूरला रामदराच्या शेजारी घेतोय.
असे अनेक विषय आहेत.
आमदार होणार असा दावा केलाय. राणा जगजीत सिंह पाटील भविष्यात मंत्री म्हणून बघायला भेटतील?
तो पक्षाचा नेत्यांचा निर्णय आहे. मला एवढंच सांगायचं आहे की जी काही जबाबदारी दिली जाईल ती प्रामाणिकपणे आणि अतिशय ताकदीने पार पाडण्याचा माझा प्रयत्न नेहमीच असतो आणि आईचा आशीर्वाद आहे, काकांचा आशीर्वाद आहे.
हा, हे होते राणा जगजीत सिंह पाटील यांनी #नेता बोले या कार्यक्रमात आपल्याशी मन मोकळ्या गप्पा मारल्या आणि विकासाच्या जोरावर मी निवडून येणार असा दावा केला. ज्ञानेश्वर पतंगे, Zee 24 taas, Dharashiv, Tuljapur.
Zee 24 taas.